सर्वांनी त्यांच्या उजव्या बाजूला ज्या ठिकाणी बसण्याची व्यवस्था केलेली आहे ते कृपया त्या ठिकाणी आहे सगळ्यांनी पंतजाबाई मुंडे आपल्या शुभापूर मैदानाच्या आजूबाजूला जिथं जागा मिळेल त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी येऊन थांबायच साहेबांचा पार्थिव देह काही क्षणामध्येच आमदार आदरणीय सोनामी साहेब आमदार काशा सन्माननीय खासदार भावसाहेब वक्तव्यच आहे सर्वांनी आजूबाजू कृपया खाली बसून घ्या प्रशासकीय पोलीस दरा हा पद्माभय नमः दामोदराय नमः शंकरसनाय नमः वासुदेवाय नमः प्रत्यम नाग सुगत विशं आमदार मोनिकाताई राजूजी राजळे माझी मंत्री आदरणीय साहेब नवने साहेब आमदार आशिना विठलबाहेब आमदार साहेबांना विरोध माजी मंत्री आणि विद्यमान आमदार आदरणीय सुरेश अण्णा साहेब हे उपस्थित झालेले आहेत चंद्रशेखरजी फुले पाटील कांबळे six alarm First best score one two more score one two more best score one

लान पसाओ केने वे ज्ान देव सुखिया